हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्या? I hope तुम्ही सगळ्याजणी आनंदात असाल. तर ना मुलांचे आमच्या बड्डे आहेत दोघांचेही. तर एकाचा एक ऑगस्टला असतो आणि एकाचा पाच ऑगस्टला असतो. तर मध्ये दोन तीन दिवसाचा गॅप असतो ना, तर मग दोन्हीचा मिळून एकच व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तोच व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि बड्डे काय फार मोठं सेलिब्रेशन आम्ही ह्या वर्षी काय करत नाही आहोत, केकही साधा आणणार नाही आहोत आम्ही. तर त्याचं कारण काय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि एक लाईक नक्की करा. तर चला, काहीतरी बाहेर काम चालू आहे, तर असाच दिवसभर आवाज येत असतो. चला भेटूयात पुढे व्हिडिओत.
तर शौर्याचा बड्डे आहे आणि सेलिब्रेशन थोडंफार करायचं आहे, त्यामुळे मी जरा क्लिनिकमधून लवकर घरी आले आणि आल्यावर पहिल्यांदा चहा ठेवला आणि एकीकडे लगेच ना औक्षण करायच्या ताटाची तयारी करायला लागले. आता दुसरे तांब्याचे ताट आहेत पण ते आईंनी कुठं ठेवलेत मला काही ते सापडले नाही, त्यामुळे मी आपलं साधंच ताट घेतलं आहे. आणि एकीकडे चहा पण मस्त कलर किती छान आला आहे बघा चहाचा. तर यामध्ये ना मी कच्चं दूध वापरलेलं आहे, म्हणजे मी दूध येताना घेऊन आले होते ना, तर ते तापवायच्या आधीच चहामध्ये वापरले, तर त्याच्यामुळे ना चहा खूप छान होतो. आणि इथे शौर्य अगदी एक्सायटेड आहे, नवीन कपडे घालून बसला आहे आणि त्याच्या पप्पांची वाट पाहतोय. ते क्लिनिकमध्येच आहेत अजून, त्यांना यायला थोडासा उशीर होणार आहे, त्यामुळे जरा त्याला आता बोर व्हायला लागलेला आहे. आणि आम्ही काही सेलिब्रेशन जास्त का करत नाही आहोत, कारण की आमच्या आप्पांना जाऊन अजून एक वर्ष झालेलं नाही आहे आणि अजून त्यांचं वर्षश्राद्धही व्हायचं आहे, त्यामुळे मग काही असं जास्त आम्ही सेलिब्रेशन सध्या करत नाही आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा.
शौर्यला गिफ्ट मिळालेलं आहे बड्डेचं. शौर्य दाखव, हे वॉच त्याला मिळाले त्याच्या पप्पाकडनं गिफ्ट. आणि त्यांना मी म्हटलं होतं त्याचं जरा व्यवस्थित पॅकिंग वगैरे आणा, की त्यांनी काहीच आणलं नाही, डायरेक्ट हातात घालून आलाय तो घड्याळ. आणि आता असंच सगळ्यांना बघावं लागेल. तर हे आहे वॉच. आणि असे वॉच आहेत ना त्याला, त्याचा तो आता अकरा वर्षाचा झाला आहे ना, तर अकरापेक्षा जास्त वॉच त्याला आत्तापर्यंत घेऊन झालेले आहेत, पण तो काय ते जास्त दिवस टिकून ठेवत नाही. तर बघूयात आता हा किती दिवस हे वॉच टिकवतोय ते. अजून काय तुला बोलायचं आहे का शौर्य?
नाही नाही नाही.
का? चला सगळ्यांनी सगळ्यांनी शौर्याला हॅपी बर्थडे म्हणा.
आता बोर झालं मी.
आणि आम्ही आता त्याच्या पप्पांची वाट पाहतोय, ते काय अजून आलेले नाही.
केक तर काय आणला नव्हता, पण पेस्ट्री मात्र घेऊन आलो होतो, कारण की सार्थकला चॉकलेट पेस्ट्री हवी होती आणि शौर्याला रसमलाईची पेस्ट्री, तर दोघांच्याही आवडीच्या घेऊन आलो. आणि आता इथे मी त्याचं औक्षण करून घेत आहे. त्याचे पप्पा थोडे उशिराच आले, म्हणजे उशीर करण्याची आम्हाला सवयच झालेली आहे. त्यानंतर आम्ही जेवायला बाहेर आलो. तर श्रावणातलं जेवण म्हणजे अगदी व्हेज जेवण होतं. आता हा दुसऱ्या दिवशीचा, दुसऱ्या दिवशीचा नाही, सार्थकच्या ज्या दिवशी बड्डे होता पाच ऑगस्टला ना, त्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर त्यामध्ये ना आज त्याला सगळं त्याच्या आवडीचं बनवणार आहे. त्याला इडली डोसा हे खूप जास्त आवडतं, त्यामुळे मग त्याला शाळेत जायचं ना डब्यामध्ये सुद्धा मी असे लुसलुशीत डोसे बनवून दिले होते. खूप छान आणि टेस्टी झालेले होते आणि चटणीही सकाळी सकाळीच बनवलेली. आणि त्यानंतर ना इथे मी हे आप्पे बनवायला घेतले होते. आता पहिल्यांदाच मी हे आप्पे बनवत होते, तर छान सगळं बॅटर वगैरे बनवून घेतलं आणि त्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला ना ते तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आप्पे पात्रामध्ये ना छान असं तेल टाकून घेतले, जरा जास्तच टाकलं होतं थोडं, पहिल्यांदाच यामध्ये करते म्हणून, आणि झाकून ठेवले, पण ते काही नंतर व्यवस्थित झाले नव्हते, तर ते तुम्हाला आता शॉर्टमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर आता इथे सार संध्याकाळी सार्थकचा औक्षण मी करत आहे. आई गावावरून आलेल्या होत्या आणि सा शौर्याचा बड्डे होता तेव्हा आई काय आलेल्या नव्हत्या. तर आता दोघांनाही परत आज पेस्ट्रीज घेऊन आलेलो आहे दोघांच्या आवडीच्या. आणि आमच्या आता इथे काय फोटो काढायचं काम सुरूच आहे. आणि सार्थकला आज आम्ही केला होता चीज डोसा, हा त्याला खूप जास्त आवडतो, त्यामुळे सगळं त्याच्या आवडीचंच त्याला आज खायला बनवून दिलं होतं. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर नाही आवडला म्हणून असंही लिहिलं तरी चालेल मला. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, बाय.